खून से लथपथ थी वो एक नन्ही सी जान, बर्बरता से देख रहा था उसे इंसानी हैवान। बेटी की चीखों से उसकी फैमिली थी अनजान, खुदा भी।
हो ना, आपण दादांना सांगितलं की आम्ही नाटक करणार म्हणून, पण जर त्याला आता समजलं की नाही करणार म्हणून तर आणि बक्षीस पण जाणार. आपण दोघीच करूया का? दोघीच कसं करणार? आपल्याकडे काहीच नाहीये.
In love with you, my baby, I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever. In love with you, my baby, I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever.
हे उरात होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
अरे उरत होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
आता धीर झालो या मग बधीर झालो या आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या आणि उडतय बुंगाट पळतय चिंगाट रंगात आलं या.
थांबा. का रे रघु, एवढा आवाज करून कशाला फिरतोयस? त्रास होतोय ना.
अगं त्रास कसला, तुझ्याकडे चाललो आहे.
कशाला? कशाला म्हणजे नाटक करायला? खरंच? हो, पण तुम्ही तर येणार नव्हता ना?
हो, येणार नव्हतो, पण दादाने सांगितलं म्हणून आलो.
ए, आता बोलत काय बसलाय? चला तयारी करू.
आणि पहिलं प्राइज आपणच जिंकणार हा?
हो, आणि त्यातून मज्जा करू. हा,
पण नाटक करायचं कसं? त्यासाठी स्क्रिप्ट लागते ना, ती कोणाकडे आहे?
आपण दादांकडून घेऊयात मग.
नको नको, थांबा, माझ्याकडे एक विषय आहे, तो मी सादर करून दाखवतो.
हा, सांग, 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 सांग,
हा हा थांबा थांबा. दिवसातून एकदा मोबाईल घेतलं की झालं आई बाबांचं कीर्तन चालू. अभ्यास नाही वाटतं तुला? सारखं आपलं ते मोबाईलवर रील स्क्रोल करत बसायचं. अभ्यास झाला की झाली मोबाईल.
ए नाही,
ए, नको यार.
ए, माझ्याकडे पण एक विषय, मी घेऊ का?
हा कर.
हा, हा, कर, कर. मी अजूनही शोधते स्वतःला, स्वतःच्या स्वप्नांना. कधी वाटतं की सगळं शक्य आहे आणि कधी भीती वाटते.
ए,
काय कळतच नाही, काय कळतच नाही यार, समजतच नाही.
समजतच नाही यार.
ए, माझ्याकडे एक विषय आहे, तुम्ही सादर करू का?
अरे सांगा ना.
शाळा शाळा शाळा, कधी संपणार ही शाळेची कटकट? सकाळी इतकी छान झोपेत असताना मध्येच ही आई आवाज देते, शॅम्पूजा, ए शॅम्पूजा, उठ, शाळेत जायचंय.
ए, नाही नाही, नको नको.
अरे चुप बसा रे, कशाला एवढा गोंगाट करताय? मी आहे ना, मी देतो तुम्हाला नाटक.
तुझ्याकडे आहे नाटक?
ही बघा.
कुठून आणली?
अरे माझा दादा त्याच्या कॉलेजमध्ये नाटक करायचा ना, तर तिथून आणली.
म्हणजे तू कॉलेजला गेलतास?
अरे कॉलेजला नाही, त्याच्या बॅग मधून.
म्हणजे तू चोरून आणली?
ए चोरून असं म्हणता येणार नाही हा.
का नाही म्हणता येणार?
अगं मी म्हणतो म्हणून.
जाऊ द्या ना, त्याने कुठून पण आणली असेल, पण आता आपल्याला त्याची गरज आहे ना, मग घेऊ.
ठीक आहे ठीक आहे, दे इकडे, मी सगळ्यांना वाचून दाखवतो. आबा, तुम्ही आमच्या बायकोला असं का वागवता? माझी बायको गेले पंधरा दिवस काम करते, पण माझ्या बायकोला साधं जेवण पण येत नाही.
हे कळतंय तुला?
एक मिनिट, पण या नाटकाचं नाव काय?
नाव काय नाही, डायरेक्ट पाचव्या पेज पासून स्टार्ट आहे.
अरे गडबडीत हाताला जेवढी पानं सापडली तेवढी आणली.
म्हणजे हे अर्धवट नाटक आहे?
परत बोल, परत.
म्हणजे हे अर्धवट नाटक आहे?
मी बसवू का नाटक? मी आमच्या शाळेत बघितलंय नाटक कसं बसवतात.
ठीक आहे, बसा, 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 बसा.
हा, हा, बस, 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 चल, चल. ए, चल ना आपण खेळायला जाऊ. नको, बाबा ओरडतील. आधी तर आपल्याला खेळायला सोडायचे ना, मग आता का नाही सोडणार? त्या दिवशी टीव्हीवर न्यूज बघितल्यापासून नाही सोडत. मग आता काय करायचं? आता काय, घरी बसून अभ्यास करायचा.
ए, अनघा, अनघा, प्रीती, अनघा, प्रीती, चला ना खेळायला
त्या नाही येणार, तुम्ही जा.
बाबा, आम्हाला खेळायला जाऊ द्या ना. जाऊ द्या ना हो.
नाही.
काका प्लीज, त्यांना येऊ दे ना आपल्यासोबत खेळायला.
हो ना काका, त्यांच्याशिवाय खेळण्यात काही मज्जा नाही.
अरे मला तू बोल ना, तुझा डायलॉग आहे ना.
अरे काय बोलायचं विसरलो.
काकू तुम्ही तरी सांगा ना.
हा, अहो काकू तुम्ही तरी सांगा ना.
मी तरी आता काय सांगू बाई, हे काय आमचं ऐकतच नाही. कालपर्यंत तर आम्हाला खेळायला सोडायचे ना, मग आता का नको?
तुम्ही बाहेर सुरक्षित नाही आहात म्हणून तुम्ही बाहेर नाही जाऊ शकत.
का पण? प्लीज ना.
बाबा जा, बाबा जाऊ द्या ना.
प्लीज.
तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का?
थांबा थांबा, तुम्ही यांच्यावर अशी जबरदस्ती नाही करू शकत.
तुम्ही कोण?
मी कोण हे महत्वाचं नाही, पण त्यांचं खेळणं बिघडण्याचं वय आहे, त्यांना खेळू द्या.
हो ना, आम्ही पण तेच समजवतोय, पण काका ऐकतच नाहीयेत.
मला माहिती आहे तुम्हाला तुमच्या मुलींची काळजी आहे, पण असं करून कसं चालणार?
मग काय करावं आम्ही?
तुम्ही तुमच्या मुलींना घरात ठेवून भित्री भागूबाई बनवण्यापेक्षा तिला लढायला शिकवा. तिला काय चांगलं काय वाईट सांगा, गुड हॅबिट्स बॅड हॅबिट्स सांगा.
हो, चुकलं माझं. मी माझ्या मुलींना झाशीची राणी व्हायला शिकवेन.
Thank you ताई, तुम्ही आमच्यासाठी आलात.
Thank you नको, तुम्ही स्वतः पण लढायला शिका.
पण तुम्ही आहात तरी कोण?
मी कोण? मी तीच जी न्यूज बघून तुम्ही तुमच्या मुलींना घराबाहेर सोडत नव्हता. मला माहिती आहे तुम्हाला धक्का बसला असेल, पण यात माझी तरी काय चूक जी मला एवढी मोठी शिक्षा मिळाली? माझ्यावर अन्याय करणारा बाहेर मोकाट फिरतोय आणि मी मी घराबाहेर देखील पडू शकत नाही.
खून से लथपथ थी वो एक नन्ही सी जान, बर्बरता से देख रहा था उसे इंसानी हैवान। बेटी की चीखों से उसकी फैमिली थी अनजान, खुदा भी ऊपर रोया जब निकले उसके प्राण। जला रहे हैं बेटियों को ये देश बना शमशान, फिर क्यों कहते हो सालों की है भारत देश महान? बस बहुत हो गया यार, अब सच बोलेगा अंशुमान। ये कैसा मेरा देश है, यहाँ बलात्कार की रेस है, हैवान यहाँ पे घूम रहे हैं इंसान के भेष में। कब तक लड़की डरती रहे अपनी इज्जत को सहेज के, नहीं देखा जाता मुझसे मेरा माथा है कलेश में। अब तो लेकर आओ फांसी कानून के पेज पे, लटका दो सालों को फिर सरेआम स्टेज पे। वो हाथ काट दो जो पड़ता है एक लड़की की कमीज पे, आग लगा दो इन कुत्तों के दोनों पैरों के बीच में, या फिर जिंदा दफना दो नीचे दो गज जमीन के। कुछ तो करो ताकि यहाँ बेटी के साथ इंसाफ हो, कुछ तो करो ताकि निडर एक बेटी का बाप हो, कुछ तो करो ताकि इस देश का कचरा साफ हो। कुत्ते की मौत मरोगे, रेपिस्ट के दिमाग में छाप दो, कुछ तो करो जो सरकार में।
माणुसकीला काळिंबा फासणारी घटना इथे घडली आहे. एक पस्तीस वर्षीय महिलेला तिच्या घरात शिरून तिच्यावरती अन्याय करण्यात आलेला आहे. त्यामुळे परिसर भागात भीतीचे वातावरण पसरलेले असून दोन्ही आरोपी फरार आहेत. आता तरी थांबवा आहे. चार वर्षाच्या मुलीपासून ते चाळीस वर्षाच्या बाईपर्यंत कोणीच इथे सुरक्षित नाही का?
सुटले धागे उरले मागे उसाचे सुन्या काळजाचे, विरले सारे नशिबी आले निखारे उरी वादळाचे. रुतले जिव्हारी बसले निवारी, विझले सुखाचे दिवे. सुटले धागे उरले मागे उसासे सुन्या काळजाचे, विरले सारे नशिबी आले निखारे उरी वादळाचे.